देगलूर राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या वतीने दिनांक तीस नऊ दोन हजार पंचवीस रोज मंगळवार रोजी जन आक्रोश विराट मोर्चा आयोजित करण्यात आला. अतिवृष्टीमुळे झालेले पीक नुकसान, सरकारी अनास्था आणि स्थानिक समस्यांवर लक्ष वेधण्यासाठी हा मोर्चा रयतेचे राजे यांच्या पुतळ्यापासून काढण्यात आला. यात नागरिक आणि शेतकरी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. देगलूर तालुक्यात झालेल्या अतिवृष्टी आणि ढगफुटी सदृश पावसामुळे शेतकऱ्यांची मूग, उडीद, सोयाबीन, कापूस यांसारखी खरीप पिके पूर्णतः उद्ध्वस्त झाली होती. नैसर्गिक आपत्तीने शेतकरी पूर्णपणे उद्ध्वस्त झाला, तसेच शेतमजुरांचाही रोजगार बुडाला. या गंभीर नुकसानीनंतरही शासनाकडून अपेक्षित मदत मिळाली नाही. प्रशासनाच्या या अनास्थेमुळे संतप्त झालेल्या शेतकऱ्यांनी आणि नागरिकांनी मोगलाजी इरण्णा शिरशेटवार यांच्या नेतृत्वाखाली जन आक्रोश विराट मोर्चा आणि आमरण उपोषणाचे आयोजन केले होते. मोगलाजी शिरशेटवार यांच्या नेतृत्वाखाली या मोर्चातून आंदोलकांनी अनेक मागण्या केल्या. यामध्ये अतिवृष्टीमुळे पिके वाहून गेलेल्या शेतकऱ्यांना सरसकट प्रति हेक्टर दोन लाख रुपये अनुदान देण्यात यावे, तसेच प्रत्येक शेतमजूर बांधवाला शासकीय स्तरावरून तात्काळ मदत मिळावी ही प्रमुख मागणी होती. या व्यतिरिक्त शेतकऱ्यांच्या मुलामुलींची शैक्षणिक फी माफ करावी, शेतकऱ्यांचे थकीत पीक विमा तात्काळ देण्यात यावे आणि आगामी रब्बी पेरणीसाठी मोफत बियाणे पुरवावे अशा महत्त्वाच्या अनेक मागण्यांवर जोर देण्यात आला. शेतकरी आणि नागरिकांच्या या गंभीर समस्यांवर शासनाने तातडीने लक्ष देऊन न्याय द्यावा अशी अपेक्षा या विराट मोर्चातून व्यक्त करण्यात आली. गाव माझा न्यूजकरिता बालाजी नुरुंदे, देगलूर, नांदेड.